सम्राट अशोक आणि भगवान बुद्ध. सम्राट अशोक, मौर्य साम्राज्याचा महान शासक, ज्याने आपल्या पराक्रमाने भारतभर आपले साम्राज्य वाढवले. परंतु अशोकाच्या जीवनाचा सर्वात मोठा टप्पा म्हणजे कलिंग युद्ध. एके दिवशी युद्धानंतरच्या एका संध्याकाळी सम्राट अशोक आपल्या महालाच्या बागेत विचारमग्न बसला होता. त्यावेळी एका बौद्ध भिक्षूने त्याच्याशी संवाद साधला. भिक्षूने त्याला सांगितले, सम्राट, विजयाची खरी व्याख्या ही आहे की ज्यात तुम्ही तुमच्या मनातील क्रोध आणि अहंकाराचा पराभव करता. भगवान बुद्धाची शिकवण. भिक्षूने अशोकाला भगवान बुद्धाच्या शिकवणींबद्दल सांगितले. अहिंसा परमो धर्म. हिंसा केवळ विनाश करते, परंतु करुणा माणसाला जोडते. मध्यम मार्ग. संतुलित जीवन जगणे हेच सुख आणि शांतीचे खरे रहस्य आहे. जर तुम्हाला या प्रेरणादायक कथेतून काही शिकवणी मिळाली असेल, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आपले विचार आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अधिक अशा प्रेरणादायक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.